चे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे अमित शहाच्या भेटीला गेले होते, दिल्लीत स्वारी करून आलेले आहेत. यावर महाराष्ट्रामध्ये वादळ उठलेलं आहे, कारण मनसे आणि भाजपाची युती होणार का हा येणारा काळ ठरवेल. चर्चेवरून तर असंच दिसते मनसे आणि भाजपाची युती होत आहे. भाजपाने ऑफर पण दिलेली आहे, शिर्डीची जागा आणि मुंबई दक्षिणची जागा ही मनसेसाठी सोडण्यात येणार आहे. पण मनसेला सोबत घेण्यामागे, राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेण्यामागे भाजपाचा काय डाव आहे हे सांगणार आहे मी. प्रमुख तीन कारणे त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. प्रथम कारण मराठी वोट. मराठी वोट हे राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे. मुंबईमध्ये एक काळ असा होता, राजसाहेब ठाकरे यांचे सत्तावीस नगरसेवक निवडून आले होते. गेल्या इलेक्शनमध्ये सात नगरसेवक निवडून आले होते आणि राजसाहेब ठाकरे यांची पॉवर मुंबईमध्ये तर आहेच, त्यासोबत ठाणे आणि नाशिक आणि पुणे या सर्व मतदारसंघात राजसाहेब ठाकरे यांचा वोट बँक आहे. त्या वोट बँकला इनकॅश करण्यासाठी आणि मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी, मराठी मतांचं इनकॅश करण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेण्याचा डाव भाजपने आखलेला आहे. त्यासोबत कारण नंबर दोन, उद्धव ठाकरे यांची गोची करण्यासाठी. उद्धव ठाकरे हे जेव्हापासून भाजपा विरोधात गेलेले आहेत तेव्हापासून त्यांना एक प्रकारची सहानुभूतीची लाट निर्माण झालेली होती. शिंदेंना सोबत घेतलं, अजित पवारांना सोबत घेतलं, तरीही ती सहानुभूती कमी होताना दिसत नव्हती. मग ठाकरे वर्सेस ठाकरे म्हणून मनसेचे राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेण्यात आलं आणि राजसाहेब ठाकरे यांचं भाषणशैली सर्व अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. भाषणामध्ये सर्व त्यांचे फॅन आहेत आणि राजसाहेब ठाकरेच हे एकमेव असे व्यक्तिमत्व आहे जे उद्धवसाहेब ठाकरे यांना मात देऊ शकतात, भाषणामध्ये चितपट करू शकतात. त्यासाठी राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेऊन भाजपाने सर्वात मोठी खेळी करून गोची करण्याचं काम केलेलं आहे शिवसेनेचं. तिसरे कारण म्हणजे हिंदुवादी. हिंदुवादी म्हणून जी भूमिका राजसाहेब ठाकरे यांनी गेल्या पाडव्याला घेतली होती ती भूमिका ही वठवण्यासाठी राजसाहेब ठाकरे पुढे अग्रेसर होताना दिसतील. आणि उद्धव ठाकरे यांना वारंवार एकच माणूस भारी पडतो, तो म्हणजे राजसाहेब ठाकरे. राजसाहेब ठाकरे हे लहानपणापासून उद्धव ठाकरे यांची रग ना रग ओळखून आहेत, त्यांच्या घरातले व्यक्तिमत्व आहेत. आणि बाळासाहेब ठाकरे यांचा जो मराठी बाणा होता, हिंदुत्वाचा बाणा होता, तो कुठेतरी जेव्हापासून काँग्रेसच्या सोबत गेलेले आहेत उद्धव ठाकरे, हा त्यांचा कमजोर पडताना दिसतोय. इंडिया आघाडीमध्ये जाऊन त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. हिंदुत्वाचं आता त्यांनी नारा पण देणं बंद केलेलं आहे. सेक्युलर मत इन कॅश करण्यासाठी ते वारंवार मुस्लिम धार्जिनी राजकारण करताना वारंवार दिसत आहेत. त्यासोबत दलितांचं मतदान कॅश करण्यासाठी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्याची खेळी ही उद्धव ठाकरे यांनी केली होती. मग उद्धव ठाकरेंचं वोट बँक वाढताना पाहून भारतीय जनता पार्टीने मराठी मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेतलं आणि राजसाहेब ठाकरे यांची पूर्ण नाशिकमध्ये, मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये जे राजकीय वर्चस्व आहे ते खूपच मोठी वोट बँक आहे. ती वोट बँक उद्धव ठाकरे यांच्या विरोधात वापरण्यासाठी आणि हिंदुत्वाचं जे वोट बँक आहे ते इनकॅश करण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा भारतीय जनता पार्टी वापरताना दिसू शकते. त्यासोबत राजसाहेब ठाकरे यांच्या मुलाला मुंबई दक्षिणेतून उभा करून बाळा नांदगावकरचे जे तिथलं मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये बाळा नांदगावकर यांनी दोन ते तीन लाख मतदान त्यांनी स्वतः घेतलं होतं लोकसभेला. त्यांना त्यांचं वोट बँक आपल्या पाठीशी करून भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये वर्चस्व स्थापित करायचं आहे आणि उद्धव ठाकरे यांचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे. उद्धव ठाकरे यांचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे. गेली पंचवीस वर्ष झालं, तीस वर्ष झालं, जिथं सत्ता महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची आहे ती सत्ता हाणून पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीला मनसेची गरज भासली आणि राजसाहेब ठाकरे यांचं भाषण श्रोतिकांसाठी एक प्रकारची मेजवानीच असतं. ते भाषण जेव्हा ते उद्धव ठाकरे यांच्या विरोधात करतील तेव्हा ती सहानुभूतीची लाट कुठेतरी कमी होताना दिसेल आणि ते भाजपाला त्याचा फायदा होईल येणाऱ्या इलेक्शनमध्ये. राजसाहेब ठाकरे यांना सोबत घेऊन भाजपाने सर्वात मोठी खेळी करण्याचं काम उद्धव ठाकरेच्या विरोधात केलेलं आहे. यावर संजय राऊतची प्रतिक्रिया आलेली आहे. संजय राऊतच्या भाषणामधून पण, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधून पण ती तळमळ दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात षडयंत्र करण्यात येत आहे आणि राजसाहेब ठाकरे यांनी जर त्यांना भाजपाला साथ दिली तर त्यांना राजद्रोही, महाराष्ट्रद्रोही असं म्हटलं जाईल असं संजय राऊत म्हणाले. आता संजय राऊत जेव्हा भूमिका वारंवार बदलतात, काँग्रेससोबत जेव्हा जातात तेव्हा त्या सर्व गोष्टी पचनी पडण्यासारख्या आहेत. पण राजसाहेब ठाकरे हे जर भाजपासोबत गेले तर ते त्यांना पचनी पडत नाही, ते त्यांना आवडत नाही. राजसाहेब ठाकरे यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय घ्यायचा काय नाही हे ते ठरवतील. संजय राऊतांनी यामध्ये नाक खुपसू नये असं सर्व लोकांचं म्हणणं आहे. राजसाहेब ठाकरे हे येताना निवडणुकीमध्ये सरकारमध्ये स्थापन होणार आणि महायुतीला हातभार लावणार हे ह्या निर्णयावरून साबित होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आकाश जाधवला सपोर्ट करा. धन्यवाद.